हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आज आहे 25 मार्च 2019 आणि शिक्षक भरतीविषयीचे महत्त्वपूर्ण असे अपडेट्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अर्थात शिक्षक भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आणि 12,001 पदासाठी पहिल्या टप्प्यामध्ये भरती प्रक्रिया पार पडत आहे. मात्र अजूनही मोठ्या प्रमाणावर शिक्षकांची पदं रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे आणि याविषयीचे दोन अपडेट आपल्या हाती लागलेले असून याद्वारे आपल्याला स्पष्ट होतं की अद्यापही आलेल्या जाहिरातीपेक्षाही अजून मोठ्या प्रमाणावरती रिक्त पदं असलेली आहेत किंवा रिक्त पदं आहेत. आता ही नेमकी कोणती रिक्त पदं आहेत आणि नेमकी काय सद्यस्थिती आहे याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पहिला अपडेट आहे औरंगाबाद जिल्हा परिषद. औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या एकूण 272 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषदेची जाहिरात समोर आहे आणि यामध्ये 272 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यातील 1 ते 5साठी 131 पदं आहेत, तर 6 ते 8साठी 141 पद आहे. मात्र वास्तव माहिती अशी मिळत आहे की जवळपास 1000हून अधिक पदं औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. आणि नेमकी काय आहे अवस्था पाहूया. बातमी आहे आजच्या वर्तमानपत्रातील आणि त्या आधारे ते आपणाला माहिती स्पष्ट होत आहे. समानीकरणातील रिक्त पदे बदलीसाठी खुली करा ही बातमी आहे आणि या बातमीअंतर्गत आपल्याला लक्षात येत आहे समानीकरणामध्ये शिक्षकांची रिक्त पदे 1090. पाहू शकता की 1090 पदं औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. औरंगाबाद शिक्षक भरतीसाठी जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेली तेवढीच पदवीधर व सहशिक्षकांची पदे समानीकरणामध्ये कायम रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे जिल्हांतर्गत बदलीसाठी खुली करण्यात यावी अशी मागणी प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. मागील 2 वर्षापूर्वी औरंगाबाद जिल्ह्यात पदवीधर प्राथमिक शिक्षकांची 490 व सहशिक्षकांची 600 अशी जवळपास 1090 पदे समानीकरणाच्या नावाखाली कायम रिक्त ठेवण्यात आली आहेत. ही पदे आजपर्यंत खुली करण्यात आलेली नाहीत. जीप शाळातील पदवीधर प्राथमिक शिक्षकांच्या जवळपास 2000 पदांपैकी तब्बल 490 पदे कायम रिक्त ठेवल्यामुळे अनेक पदवीधर शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या रँडम पद्धतीद्वारे झाल्या. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जिल्हांतर्गतची जरी बातमी असली तर यातील आपल्याला आशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे रिक्त पदांचा. राज्यात औरंगाबाद व जालना हे दोन जिल्हे सोडून अन्य कोणत्याच जिल्ह्यात पदवीधर शिक्षकांची रिक्त पदे समानीकरणामध्ये दाखवण्यात आलेली नाहीत. यंदा जिल्ह्यात शिक्षकांच्या पदभरतीच्या माध्यमातून अवघे 129 प्राथमिक शिक्षकांची भरती केली जाणार आहे. तर मग पदवीधर प्राथमिक शिक्षकांची 490 पदे समानीकरणात कशासाठी रिक्त ठेवण्यात आली आहेत?
म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की पवित्र पोर्टलमार्फत जी पदभरती प्रक्रिया झाली आणि या पदभरती प्रक्रियेमध्ये 490 पदापैकी फक्त आणि फक्त 129 पदांसाठीच जाहिरात आलेली आहे. म्हणजेच अजून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये 271 पदं रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे. पाहू शकता बातमीमध्ये तुम्ही 129 पदांची जाहिरात आलेली आहे आणि 490 पदं रिक्त आहेत. सॉरी, 490 पदं रिक्त असल्यामुळं या ठिकाणी 371 पदं, 271 नव्हे तर 371 पदवीधर शिक्षकांची पदं एका जिल्ह्यामध्ये रिक्त असलेली माहिती समोर येत आहे. तशीच काहीशी अवस्था 1 ते 5 साठी सुद्धा आहे सहशिक्षकांची, कारण 600 पदं होती आणि 600 पदापैकी केवळ 141च्या आसपास या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. म्हणजेच जवळपास 450हून अधिक पदांची भरती प्रक्रियेसाठी रिक्त असलेली पदं समानीकरणाच्या नावाखाली अजून रिक्त आहेत. एकंदरीतच काय तर ही 371 आणि ती 460 अशी मिळून पहा किती होत आहेत ते, एवढी पदं या ठिकाणी रिक्त आहेत. जवळपास 820च्या 825च्या आसपास पदं अद्यापही औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये रिक्त असलेली माहिती मिळत आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केली जाणार असल्यामुळे समानीकरणासाठी रिक्त पदे ठेवण्याची गरज नाही. मे महिन्यात होणाऱ्या जिल्ह्यांतर्गत बदलीपूर्वी गेल्या वर्षी रँडम राऊंडमध्ये बदली केलेल्या शिक्षकांना समानीकरणात ठेवण्यात आलेल्या रिक्त जागावर पदस्थापना बदलून द्यावी. आता इथून पुढची सर्व बातमी जिल्हांतर्गतसाठी असल्याने आपण ते पाहायला नको. आपल्यासाठी महत्त्वाचं एक होतं की औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये 1090 पदं आहेत, लक्षात ठेवा. आणि 1090 पदापैकी फक्त 272 पदांची जाहिरात निघाली आहे. म्हणजेच अजून 820 पदं जवळपास औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये रिक्त असल्याची माहिती समानीकरणामध्ये रिक्त आहेत अशी माहिती समोर येत आहेत. आता या पदासाठी पवित्र पोर्टलवरती भरती होणार का किंवा याच्या जाहिराती येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सध्या तरी पहिल्या टप्प्यामध्ये याचा समावेश नाही आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये यांचा समावेश केला जाईल का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. यानंतर या बातमीद्वारे किंवा या अपडेटद्वारे आपल्या लक्षात येईल की शिक्षक भरतीसाठी अजूनही राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या विविध विभागामध्ये या ठिकाणी रिक्त जागांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. जसं औरंगाबाद जिल्ह्याचं आहे तसंच जालना जिल्ह्याचा सुद्धा या बातमीमध्ये उल्लेख केलेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा समानीकरणाच्या नावाखाली ही पदं रिक्त ठेवलेली आहेत. यानंतर पुढचं अपडेट आहे, रिक्त पदाविषयीच पाहूया.
41 शाळांना मुख्याध्यापक नाही. मनपात सेवाज्येष्ठता यादीचा घोळ, पदोन्नतीच्या प्रतीक्षेत अनेकांची सेवानिवृत्ती. आता बातमी आहे पदोन्नती संदर्भातील. राज्यामध्ये मुख्याध्यापक पदी पदोन्नती अद्यापही करण्यात आलेली नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल की या अगोदर आपण सोलापूर जिल्ह्याची बातमी पाहिलेली होती. जवळपास 300च्या आसपास मुख्याध्यापक पदांना पदोन्नती देण्यासाठी या ठिकाणी यादी लावलेली होती आणि त्यानुसार पदोन्नती देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली होती. अशी राज्यामध्ये बऱ्याच जिल्हा परिषदामध्ये रिक्त मुख्याध्यापक पदी पदोन्नती देण्यात आलेली नाही आहे. परिणामी याचा परिणाम शिक्षक भरतीच्या जाहिरातीवरती झालेला दिसून आला. तुम्ही म्हणाल कसे? कारण सहशिक्षक असतील आणि पदवीधर शिक्षक असेल यातील सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापकपदी पदोन्नती दिली जाते. आता अशी आशा करा की प्रत्येक जिल्हा परिषदेची आपण सरासरी 100 जरी संख्या धरली तर जवळपास 32 ते 33 जिल्हा परिषद असतील तर यामध्ये 3000च्या जवळपास शिक्षकांची पदं रिक्त होण्यास मदत होणार आहे. कधी जर या ठिकाणी सर्व प्रकारच्या मुख्याध्यापकांच्या पदोन्नती दिल्यात गेल्या तर. यामध्ये प्राथमिक शाळा असतील म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील, नगरपालिका असेल, महानगरपालिका असतील, या सर्वातील मुख्याध्यापकपदी पदोन्नती देणं गरजेचं आहे. आता नागपूर जिल्ह्यातील 41 महापालिकेत पदोन्नतीसाठी आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची जर विचारात गृहीत धरली तर 100च्या जवळपास नक्कीच आकडा जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने 3 ते 4 हजार जागा ज्या आहेत या जागा वाढण्यास मदत होणार आहे. बातमी पाहूया. 41 शाळांना मुख्याध्यापक नाही, मनपात सेवाज्येष्ठता यादीचा घोळ, पदोन्नतीच्या प्रतीक्षेत अनेकांची सेवानिवृत्ती. महापालिकेच्या शाळातील पटसंख्या कायम राहावी यासाठी प्रयत्न होत असताना दुसरीकडे 19 माध्यमिक तर 22 प्राथमिक शाळांना मुख्याध्यापक नाही. याचा शाळा व्यवस्थापनासोबतच शैक्षणिक गुणवत्तेलाही फटका बसत आहे. शिक्षकांचे मुख्याध्यापक होण्याचे स्वप्न असते. शैक्षणिक पात्रता व सेवाज्येष्ठता या माध्यमातून ही संधी मिळते. मात्र महापालिकेच्या माध्यमिक शाळातील शिक्षकांना मागील 3 वर्षात पदोन्नती मिळालेली नाही. 29 डिसेंबर 2015 रोजी काही शिक्षकांना पदोन्नती मिळालेली होती. त्यानंतर ही प्रक्रिया ठप्पच आहे. शिक्षकांची सेवाज्येष्ठता अंतिम यादी अजूनही तयार करण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षकांना निवड श्रेणीचाही लाभ मिळत नाही. सेवा कालावधीत पदोन्नतीच्या माध्यमातून अनेक मुख्याध्यापकांना किंवा अनेक शिक्षकांना मुख्याध्यापक होण्याची संधी मिळते. मात्र पात्र असलेल्यांच्या मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त होण्याचे स्वप्न असते. गेल्या 2-3 वर्षात अनेक शिक्षक सेवानिवृत्त झालेत. पदोन्नतीची प्रक्रिया सुरू असती तर 19 शिक्षकांना मुख्याध्यापक पदाची संधी मिळाली असती. अशीच परिस्थिती महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागात आहे. गेल्या 1.5 वर्षात शिक्षकांना पदोन्नती मिळालेली नाही.
त्यामुळे 22 प्राथमिक शाळा मुख्याध्यापकाविना आहेत. या संदर्भात वेळोवेळी मागणी करण्यात आली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी शिष्टमंडळाने प्रशासनाशीही चर्चाही केली होती, परंतु 2013पर्यंतचीच सेवाज्येष्ठता यादी तयार असल्याने यावर निर्णय झाला नाही. सभागृहातही मुद्दा गाजला. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत 1.5 वर्षापूर्वी शिक्षकांच्या पदोन्नतीचा मुद्दा चर्चेसाठी आला होता. यावर वादळी चर्चा झाली. शिक्षकावर होणारा अन्याय दूर करण्यात यावा अशी भूमिका नगरसेवकांनी मांडली होती. पदोन्नती देण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु त्यानंतरही शिक्षकांना न्याय मिळालेला नाही. यानंतर सेवाज्येष्ठता अंतिम नसल्याने अन्याय. महापालिकेतील शाळातील शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी अद्ययावत करून पात्र शिक्षकांना पदोन्नती देण्याची मागणी काही वर्षापासून महापालिका प्रशासन व पदाधिकाऱ्याकडे करत आहेत. मात्र अद्याप याची दखल घेतलेली नाही. यामुळे मुख्याध्यापकांची पदे रिक्त असूनही पदोन्नतीची संधी मिळत नाही. अशा अनेक शिक्षक पदोन्नतीच्या प्रतीक्षेत शिक्षक सेवानिवृत्त झालेत. पुढील 2 ते 3 महिन्यात पुन्हा काही शिक्षक सेवानिवृत्त होतील. रिक्त पदे असूनही पदोन्नती मिळत नसल्याने हा शिक्षकावर अन्यायच असल्याचे नागपूर महापालिका शिक्षक संघाचे अध्यक्ष राजेश गवरे यांनी सांगितले. एकंदरीतच काय तर नागपूर महानगरपालिकेमध्ये महापालिकेमध्ये 41 मुख्याध्यापकांची पदं रिक्त आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, सहशिक्षक आणि पदवीधर शिक्षकामधून जर ही पदोन्नती झाली तर ही 41 पदं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून रिक्त पदे भरण्यासाठी मदत होणार आहे. एकीकडे 41 पदं या ठिकाणी मुख्याध्यापकाची रिक्त असताना आपण पाहू शकतो पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी ज्या महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या, या महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये नागपूर महानगरपालिकेची एकही जागा दाखवण्यात आलेली नाही आहे किंवा एकही जागा नागपूर महानगरपालिकेची आलेली नाही आहे. म्हणजेच काय, अशा ठिकाणी जिथं मुख्याध्यापकाची पदं रिक्त आहेत त्या ठिकाणी उपशिक्षक किंवा इतर शिक्षकांची सेवानिवृत्ती झाल्याची सुद्धा बातमी या बातमीमध्ये आहे. अर्थातच या 1.5 ते 2 वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या जागासुद्धा रिक्त झालेल्या आहेत. म्हणजे मुख्याध्यापक पदे असणारे 41 आणि उपशिक्षकामधून असणारे सेवानिवृत्त असे जवळपास 100च्या आसपास नागपूर महानगरपालिकेमध्ये शिक्षकांची पदं रिक्त असण्याची शक्यता नव्हे तर 100% खात्री आहे. त्यामुळे या पदाची जाहिरातसुद्धा पवित्र पोर्टलवरती का आली नाही असा सुद्धा प्रश्न तुम्हाला मला पडल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी आपण बातमी पाहू शकतो, त्या बातमीमध्ये या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की महानगरपालिकेच्या ज्या काही सर्व जाहिराती आहे या जाहिरातीमध्ये नागपूर महानगरपालिकेची जाहिरात मात्र प्रसिद्ध झालेली नाही. यामुळं या ठिकाणी यावरून आपल्या लक्षात येतं की शिक्षक भरतीसाठी या सर्व बाबी जर पूर्ण झाल्या, अर्थात मुख्याध्यापकपदी पदोन्नती असेल, शिक्षकांचं समायोजन असेल, त्याच पद्धतीनं सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांच्या जागा असतील, या सर्वांचा विचार करून सर्व जागांची भरती प्रक्रिया काढली तर नक्कीच मोठ्या प्रमाणावरती रिक्त पद असणारी एक भरती प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळेल. फक्त दोन अपडेट आपल्या हाती आलेले होते. एक म्हणजे औरंगाबाद जिल्हा परिषद. औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये पाहिलंच तुम्ही 820च्या आसपास रिक्त पद आहेत. नागपूर महानगरपालिका पाहिली, त्यामध्ये 41 पदोन्नती आहेत, 20च्या आसपास सेवानिवृत्त झालेले आहेत, म्हणजे 61, जवळपास 101 पदांची भरती या ठिकाणी होऊ शकते. अशा पदाची ही भरती प्रक्रिया महापालिकेची जाहिरातसुद्धा आपल्याला पवित्र पोर्टलवरती पाहायला मिळालेली नाही. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीसाठी या सर्व प्रक्रिया जर पूर्ण झाल्या तर सर्व उमेदवारांना दिलासा देणारी एक चांगल्या प्रकारची भरती प्रक्रिया राज्यामध्ये पार पडेल आणि ती केव्हा पार पडणार याकडे राज्यातील लाखो DTEd B.Ed बांधवांचे लक्ष लागून राहिले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, शिक्षक भरतीविषयक सर्व अपडेट्स लवकरात लवकर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.